बाबा 522 आहे. व्ह्यूज आले तर मग पळतील. अर्धी का गायब झाली? नमस्कार मंडळी. अजून नोटिफिकेशन गेलं नसेल.
नमस्कार. Marathi jodi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. Raja Rani and family, hello ताई. भाऊसाहेब, जेवण झालं का?
झालं का जेवण भाऊसाहेब? नाही अजून. छाया किचन म्हणून येईल जेवायला, तेव्हा जेवू.
आज संकष्टी आहे, काय स्पेशल बनवलेलं आहे? स्पेशल स्पेशल असं गोड असं हे काय नाहीये, पण आपलं नॉर्मल जेवण आहे सगळं. मिक्स उसळ आहे आज, मिसळ मिसळ.
नमस्कार सर्वांना, Marathi jodi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 50K लवकरात लवकर कम्प्लीट करायचेत म्हणून म्हणलं आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला आपण इन्व्हाइट करू लाईव्हला.
शेअर पण करता का?
Thank you so much ताई. असंच प्रत्येकाने करा. आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. ज्यांनी कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब सुद्धा करा. आणि आपल्या मराठमोळी जोडीला सर्व घराघरामध्ये पोहोचवा.
पोचलोय, बऱ्याच ठिकाणी पोचलोय आपण, अजून पोचायचंय.
जसं तुमच्या मनात आहे तसं प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असू द्या.
पंखा बंद केल्यावर गरम होत आहे, चालू केला की आवाज येत नाही.
जरा मागे 2-3 दिवस थंडी होती, आता परत काय नाही तसं, आता परत नाहीये. तुमच्या इथे आहे का थंडी?
10,000 आता ह्याचा 2745 जो आहे तो मी समज
मिसळ आहे, तुम्हाला डाळ बनवायची.
हा, 10,000
मिसळ आहे, डाळ बनवायची.
बाकी झालं का तुमचं सर्वांचं जेवण?
डाळ बनवायची.
18,000. मग आता ह्याचा मला 10,000 वर काढायचं तर
डाळ भात.
आज काय स्पेशल आहे? चॅनल लवकरात लवकर 1 लाखापर्यंत पोहोचू दे, असाच आशीर्वाद राहू दे ताई तुमचा. ते दाखवा जरा.
थोडं डाऊन झालंय हल्ली.
प्रत्येक जण आम्हाला बोलतात की ताई आम्हाला सपोर्ट करा, दादा आम्हाला सपोर्ट करा. खरं तर आम्हाला सुद्धा तुमच्या सपोर्टची तेवढीच गरज आहे ना. आम्ही काही एवढे मोठे युट्यूबर नाही आहोत आणि मोठे नाहीच आहोत आम्ही.
एवढे मोठे नाही, मोठेच नाही आहोत.
मोठेच नाही आहोत आम्ही.
आमची सुरुवात आहे आता 7 महिने आम्हाला लगभग 7 महिने झाले.
जसं तुम्हाला आमची गरज आहे तसं आम्हाला सुद्धा तुमची खूप गरज आहे आणि नेहमी राहील.
आम्हाला पण तुमची गरज आहे
आज सगळेजण संकष्टीचं स्पेशल जेवण बनवण्यात बिझी झालेत का?
बिझी आहेत वाटतं आज. येतील, हळूहळू येतील.
मला वाटतं नेटचा काय इश्यू आहे का?
थोडा असू शकतो. बाकी तुमच्या इकडे आहे का थंडी?
स्वाती पंडित.
स्वाती पंडित, नमस्ते ताई.
हॅलो.
आज सगळेजण संकष्टी संकष्टी स्पेशल बनवण्यात बिझी आहेत का? राजा राणी फॅमिलीने काय टाकलंय मेसेज? बाकी कशासाठी? स्वाती पंडित ब्लॉग मस्त.
मस्त.
आम्ही पण खूप छान आहोत.
Shivam Koli, hello Shivam. Max stand channel आहे का तुमचं?
MC Stan, MC Stan रॅपरचं channel आहे का?
MC stand आहे का?
MC Stan.
Shivam Koli. दादा वहिनी कसे आहात? मस्त, एकदम मजेत.
मस्त मस्त. स्वाती पंडित, मग जेवण झाले का? जेवण बनवून झालेले, आत्ताच ट्युशन सुटलंय 9 वाजता आणि लगेच 5-10 मिनिटात लाईव्ह आलेलो आहे.
जेवायचं बाकी अजून, जेवण झालंय बनवून.
नितेश दादा, तुमचा मुलगा खूप छान आहे, मस्ती खूप करतो, मस्ती खूप करतो तो. लहान असल्यामुळे मग तेवढी मस्ती पण खपून जाते. शिवम कोळी, कोळी आहात का तुम्ही? स्वाती पंडित, ओके.
मेसेज आज कमी पडतायत. लोक तर आहेत, 122 लोक आहेत सध्या, पण मेसेज कमी पडतायत. बोला बोला, गप्पा मारायला आलोय आम्ही. थोडं घेऊ थोडं. दिसत नाही. दिसतंय आतमध्ये?
हम्म. आहे, बरोबर आहे, दिसतंय.
आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, त्याच्यात काही बदल करायचे आहेत का? अनिता राख.
तुम्ही ताई, तुम्ही कोणत्या गावचे आहात?
आमचं गाव धाराशिव आहे. धाराशिवचे आहोत आम्ही.
पण आम्ही राहतो मुंबईला.
मुंबईला राहतो आम्ही.
आम्ही जन्मापासून मुंबईमध्येच राहतोय. हो, मी कोळी आहे.
हा शिवम.
दादा, आम्ही आमच्या चॅनलवरती कोळी कोळी गाण्यावरती थोडासा परफॉर्म केलाय, जाऊन बघा शॉर्ट्स वरती. प्रयत्न केलेला आहे.
एक गोव्याचे दादा आहेत, त्यांनी आम्हाला म्हणजे कमेंटमध्ये भरपूरदा सांगितलं होतं की तुम्ही कोळी डान्स करा, कोळी डान्स करा.
तर आम्ही केलेलं आहे.
हा, मग आम्ही त्यांच्या रिक्वेस्टसाठी आम्ही केला होता.
काय?
अनिता मुंबईमध्येच राहते. ओके.
तुम्ही आमचे व्हिडिओ बघितलेत का? मुंबईमध्ये कुठे राहता?
मुंबई सबर्बन मध्ये राहतो आम्ही.
सबर्बन मुंबईमध्ये राहतो आम्ही. कोणता केलेला?
मी आहे कोळी.
मी आहे कोळी.
नक्की जाऊन तो बघा. तुम्हाला कसा वाटला आमचा परफॉर्मन्स ते सुद्धा आम्हाला त्याच्यावर कमेंट करून सांगा. आणि मेन तर त्या गाण्यासाठी आम्ही खास खास तो फुल कॉस्ट्युम वगैरे घातला होता त्या दिवशी.
अचानकपणे घातला.
अच्छा, म्हणजे असं पण नव्हतं की करायचं म्हणून.
डिसाइडेड होतं असं नव्हतं.
हा, पण करायचंय म्हणून तो केला.
अनिताजी, तुम्ही कुठे राहता? 41 लोक लाईव्हवर आहेत, कमेंट करा.
नेटवर्कचा काय प्रॉब्लेम होतोय का? नाव सांगा मला, गाण्याचं नाव काय? मी हाय कोळी.
अनिता परब म्हणतात, ताई तुम्ही माझे व्हिडिओ बघता का?
तुम्ही आम्हाला कधी कमेंट टाकली आहे का?
कमेंट आल्यावर आम्हाला थोडंसं आम्ही जाऊन चॅनलवर बघतो.
हा, म्हणजे जर चॅनल
कमेंट जर टाकले असेल तर आम्ही जाऊन बघतो, नाहीतर मग असं अचानक दिसलं तरच, नाहीतर
जर आपलं युट्यूब ह्याच्यावरती आलं तर आम्ही बघतो. बदलापूरला राहता का?
बहुतेक नाही बघितलेले तुमचे व्हिडिओ.
ओके. हा, जर एखाद्या वेळेला कुठल्या ह्याच्यावरती कमेंट टाकली असेल व्हिडिओ बघून तर मग त्याच्यावरनं आम्ही जातो.
मग आम्ही जाऊन चॅनल चेक करतो. जर कमेंट टाकले असेल ना तर जाऊन चॅनल चेक करतो, मग आम्हाला तुमचे व्हिडिओ वगैरे दिसतील.
दिसतात हो.
कमेंट टाका तुम्ही आमच्या व्हिडिओवरती, 2-4 व्हिडिओवरती कमेंट टाका व्हिडिओ बघून,
आणि असंही होतं की कधी हा, आणि त्यातले काही व्हिडिओ चांगले असतात, चांगले असतील, काही रील्स असतात तर ते सुद्धा आम्ही करतो.
म्हणजे ते लक्षात येईल. आम्ही करतो मग ते.
शिवम दादा हो, नक्की जाऊन बघा. ज्योतिष ब्लॉग, जेवण झाले का? जेवण बनवून झालेले आहे ताई, जेवायचंय अजून. तुमचं झालं का ताई?
आज ट्रॅफिक कमी आहे. असं चालत राहिलं तर 50K कसे कम्प्लीट होणार आमचे? सगळे बिझी आहेत वाटतं आज. तुमचं गाणं नाही येत,
आमच्या चॅनलवरती जाऊन बघा.
खूप मागे गेलं असेल ते, शोधणं थोडं कठीण आहे.
हा, खूप अगोदर केलेलं. ऍक्च्युली कधी केलेले आपण तो व्हिडिओ?
ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर मध्ये, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये केला असेल आम्ही तो व्हिडिओ.
ऑगस्ट. हा, आमच्या चॅनलवरती मिळेल, पण तुम्हाला सगळे व्हिडिओ त्यासाठी बघावे लागतील. <coughs> ज्योतिताई, हा मी तुमचे व्हिडिओ बघितले, तुम्ही चांगलं करताय, चांगले असतात तुमचे व्हिडिओ. असं आम्हाला कोणी कमेंट टाकलेली असेल तर आम्ही बहुतेक जाऊन बघतोच बघतो की त्यांचं चॅनल आहे का, ते व्हिडिओ करतात का.
आम्ही जाऊन चॅनल चेक करतो ना, त्यामध्ये आम्हाला मग तुमचे व्हिडिओ दिसतात, कमेंट टाकले असेल तर.
नितेश दादा, ताई तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या, म्हणजे खरंच लवकर पूर्ण होतील.
नक्की नक्की आहे, ताईचा पण आहे, भाऊजींचा पण आहे. SR creation hello.
Hello SR creation, like done. Okay, thank you Jyoti ताई, thank you so much. ताई जसं तुम्हाला सपोर्टची गरज आहे तसं आम्हाला सुद्धा आहे.
प्रत्येकाला सपोर्टची गरज आहे, आपण एकमेकांना केला पाहिजे सपोर्ट सर्वांनीच.
प्रत्येकाला सपोर्टची गरज आहे.
आज सगळेच बिझी आहेत वाटतं. थोडा पंखा लावू. गरम व्हायला लागेल.
आवाज नाही होईल का?
हलका लावतो.
आज सगळे कामात ह्याच्यात त्याच्यात बिझी झालेत का? ज्योती त्यांचा मेसेज आलाय, तुमचे व्हिडिओ छान आहेत. Thank you so much ताई.
Thank you. आम्ही प्रयत्न करतो.
शिवम दादांना आपण आपले लिंक शेअर करू शकतो का त्यांच्या ह्याच्यावरती वगैरे त्या डान्सची? त्यांना तर मिळत नाहीये व्हिडिओ, बिचारे खूप ट्राय करतायत.
एक मिनिट, मला त्यामध्ये बघू दे फोनमध्ये, दुसऱ्या फोनमध्ये बघतो आणि सांगतो तुम्हाला कोणत्या दिवशी आम्ही तो व्हिडिओ केलेला आहे ते बघतो आणि सांगतो.
स्वामी पण ते थोडीच तसं येणार.
नाही, बघता येईल.
स्वामी भक्ती, स्वामी भक्ती एस, तुमची जोडी छान आहे. Thank you so much.
Thank you.
Shivam दादा हा ते बघतायत की कुठे हे आहे ते. नितेश परत दादा वहिनी फुल सपोर्ट आहे, एकमेकांना सपोर्ट करून पुढे जाऊया आपण असेच. हो हो, नक्की दादा, हो.
व्हिडिओ कधीच आहे, आठवतोय तुला?
मला मिळेल लगेच.
नमस्कार मंडळी, नवीन लोकांना सर्वांना नमस्कार जे आत्ता आलेत लाईव्ह वरती. आपण एकदा भेटूया, नक्की भेटूया ताई, ज्योती ताई, नक्की भेटूया आपण.
हो हो, ज्योतिताई नक्की भेटूया.
खूप खालती असेल ना?
नाही असेल, एक मिनिट, थोडा नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे, पटापट येथे सुद्धा ओपन होत नाहीये.
थोडा नेटवर्कचा इश्यू आहे, त्याच्यामुळे इथे पण मेसेज तुमचे पटापट येत नाही. चेक करा मग लवकर चेक करते ते.
चेक करते, चेक करते दादा.
एक काम कर ना, ह्याच्यावर सर्च कर ना.
त्यांनी सर्च केले, त्यांना तसं नाही मिळत आहे.
मी हाय कोळी Marathi jodi, #MarathiJodi1 टाकून बघा जरा, बघा येत आहे का. अनिता ताई म्हणतायत, ताई आपण एकदा मुंबईमध्ये भेटूया. नक्की ताई, नक्की भेटूया.
हो हो, नक्की भेटूया ताई.
मी बॉम्बे सेंट्रलला राहते. If you come here, contact me. मी तुम्हाला नक्की भेटेन. ओके.
शिवम, ओके दादा नाही, तू अजून सिक्स स्टँडर्डला आहेस, एवढा छोटा असून मेसेज करतोय.
Hello Avinash.
I am from Germany. Germany full of crafts.
Fun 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 of craft.
Fun of craft. नमस्कार तुम्हाला सुद्धा. अविनाश, hello.
Ni hao from China.
China. आता तुम्ही जर्मनी बोलताय, आता तुम्ही चायना बोलताय. निहाओ फ्रॉम चायना. व्हिडिओ खूपच खालती गेले, व्हिडिओ भरपूर झालेले आहेत, त्याच्यामुळे तो हा.
शोधणं थोडं कठीण आहे. थोडा नेटवर्कचा बहुतेक इश्यू आहे. आमच्याकडे रिकनेक्टिंग दाखवत आहे. परत 2 मिनिटात येऊ का लाईव्ह?
काय है? क्या कर रहे हो आप?
लाईव्ह.
सर, हम लाईव्ह कर रहे हैं. मोहम्मद शेख, सलाम करतो तुम्हाला दोघांना. सलाम तुम्हाला सुद्धा दादा. आदरणीय भैया व ताई, जय श्रीराम. जय श्रीराम सागर. शिवम कोळी नको. काय नको शिवम? सागर दादा, तुम्हाला नमस्कार.
थोडा नेटवर्कचा इश्यू आहे. आम्ही 2 मिनिटांमध्ये परत येतोय. फिरतंय सारखं कंटिन्यू. 2 मिनिटांमध्ये परत या लाईव्हला आमच्या. 2 मिनिटात येतोय, थोडा नेटवर्कचा इश्यू आहे.